हाय, नमस्कार सगळ्या भावांना आणि बहिणींना. तर भावा बहिणींनो, हो का आवारलं सगळी काम, भिजली मी आता सगळी. मस्त तुम्हाला सांगते, सगळी कपडे फिपडे धुवून टाकली. लय होते कपडे, पण पुरी लय काढत्यात राडा रपाटा. तिथली पाय पुसणी किचन मधली काय केली ग पिया? इकीचा चाललाय अभ्यास फिरून. इकी आज आहे बेत. बेत काय? मसाले भात आणि वांग्याची भाजी. अरे तरा नातखोळा. देऊ का कळशी? कळशी देऊ का अलीकडे?
कळशी पाणी नाही घेतलंय मी.
काय मसाले भात पिऊन केलाय आज, तर मसाले भात आणि कालवण. अगं बाई, चहा पियाचं ध्यानच नाही की भावा बहिणीनं मला. डोकसं एक सटाकलेवान झालंय हो का. असं वांग शिकवलंय म्या करायला. हे हे नातखोळा कस काय वांग हा, नादच खोळा. हा, आजचा बेत खतरनाक. ते पाणी टाक, ठसका लागला. डोकस जाग्यावर नाही बघा. चहा पियाचं ध्यानच नाही भाऊ बहिणींना. चहा आणून बाहेर ठेवलाय आणि मी हिंडती आहे का बघा. चहा पिते, चहा प्यायला या. आलं नाही टाकलं वय का पूर्वा? अगं त्या बटाट्याची ह्यात आहे की एक आवारती इकडं पसारा हो का. प्रत्येक जणीला काम लावून देत असती या.
तुम्हाला सांगितलंच नाही.
हा, सगळं आवरून घे तिथलं. तरी मी सगळा पसारा आवरलाय. त्या खुर्चीवला पसारा आवर सगळा.
खुर्चीवरला आवडते.
मी भिजली हा. पुरीला नाही बाहेर काम पावसात होतं ना, त्याच्यामुळं नाही काय काही केलं. मीच म्हणलं जाऊ द्या, करते म्हणलं मीच बाहेर. चहा प्यायला या सगळ्या भाऊ बहिणींनी. आज हाय वांग्याचा, वांग्याचे काय म्हणतात, लग्नात असतं का मसाले भात अन वांग्याचा बेत, भरलेल्या वांग्याचा बेत अन वाटाणा आणि तीन नाद करायचा नाही. पिऊला भात करायला शिकवलाय, सगळं शिकवलंय. पिया अडाणी नाही कशात आता. हा, नादच खुळा भात अन वांग्याचं कालवण.
चहा पिती? चहा प्यायला या सगळ्या भाऊ बहिणींना उशीर झाला हो मला चहा प्यायला. ठसकाच लागलाय घरात. लय न बारीक करू पिया, भुगा नाही करायचा.
पण बसायचंच नाही याच्यात मी शेंगदाणा का बसून.
बसतंय. ही काय होतं माहितीये का, सकाळच्या पारी जरा गडबड असते ना ह्याच्यात जायची शाळेत, आणि मग ती शेंगदाणं बारीक करा आणि ती लय उशीर होतो मग. ह्याच्यावर का झाकलं नाही भातावर? कसा आहे नातखोळा भात? खालवर करत जा की, खालवर केला नव्हता काय भात?
हम्म.
का? तो तिथं बी शेंगदाणा आहे तर थोडं, कशात बी ह्याच्यात थोडं त्याच्यात थोडं, काय म्हण ठेवलंय. हो, शेंगदाणा बारीक केलं म्हणजे उद्या ही नाही टेन्शन नाही. सकाळचं आपलं केलं काय उली तिलीचं काय कालवण करायचंय, टाकला उलचा शेंगदाण्याचा कूट. गडबडीत गडबड. एक सारखी दिसते का आता अभ्यासावर? हम्म? होय भाऊ बहिणींनो, आहे का नाही चालू? हा. शिवण्या तुला अभ्यास
हम्म?
तो केला का अभ्यास?
आम्हाला आज अभ्यासच नाही.
ते टावेल नीट वाळायला टाक, तिथं अडकून ठेवू आतमध्ये ते ह्याला.
घर जरा चकाचक असलं म्हणजे कसं प्रसन्न वाटतं का नाही भाऊ बहिणी? <laughs> तशा ठेवते ते पुरी. हो का, आता जम्पर शिवायचंय बरं का मला, पण काय मिशनीवर काय बसलीच नाही 2 दिवस, 2-4 दिवस झालं शिलाई मशनीवरच बसले नाही, जम्परच शिवलं नाही. आणि 2-4 दिवस झालं ह्या पावसाने एक नको नको करून सोडलंय, कापड वाळानात काय व्हायनात. चहा पिले आता. तरी आता उघडलंय बरं का उलसक, हे काय उघडलंय. बल गेले तर भाऊ बहिणींनो, त्या आपले स्लॅब पाजारतोय ना तेव्हा ते मधला बी बल गेला, ही बी बल गेल्या तर बरंच. आता दिवाळीच्या टायमाला टाकायचं, तवर नाही टाकायचं, तवर नाही टाकायचं दिवाळीच्या टायमाला डायरेक्ट. दिवाळीला डायरेक्ट सजावटीला टाकायचं बल्ब. मैं नाचती छम छम छम. करू द्या पोरीला अभ्यास. फरशी सुद्धा गार पडली फरशी. तिथं काय सांडलंय ग ही? काय पडलंय ही शिवान्या? काय?
ते गुलाबाची पाकळी.
गुलाबाच्या पाकळ्या बाहेर आणून इथं टाकल्यात होय?
नाही.
मग?
आधीची.
आणि अभ्यास केल्यावर पुस्तकं ही एका जाग्या गोळा करून ठेवत जा, इथंच नका ठेवत जाऊ राडा.
कोण?
हा.
मी माझ दप्तरात नेऊन ठेवते.
इथं वह्या कोणाच्या इथं या? ह्या वह्या कोणाच्या इथं ग?
तिच्या.
कुणी ठेवायच्या त्या?
रात्री ठेवायचं होतं ना
आणि ती मेडिसन काय केलंय ते ह्यातलं टेबल मधल्या गोळ्या काय केल्या? लाल गोळ्या होत्या, एवढं पाकिट होतं, ती कुठं आहे?
मला काय माहित.
मला गोळ्या गावानात त्या.
मी त्याच्यातच ठेवलेलं जे होतं ते.
हम्म.
जे होतं ते अख्खं त्याच्यामध्ये
चला भाऊ बहिणीनो, तर आजचा बेत आहे मस्तपैकी मसाली भात. मसाली भात का नाही खात, का नाही खात?
मीच नाही त्यात.
हाय हाय, आपला भात एक नंबर असतोय. आणि जशी तुमची पूनमताई बनवते ना, तशीच पिया पण शिकली भात बनवायला. ए, नादच नाही करायचा.
तुझा तरी एकदम भारी असतो.
हा? काय?
तुझ्या हाताचा भात लय आवडतो.
आवडतो. शिवण्या दोन दोन पराती भात म्हणलं तरी खाती मग मी केलेलं आहे ना. शिवण्याचं पोट जरी ढेकणीवाणी झालं ना, असं बिंडकुळीवाणी फुगलं ना, तरी शिवण्या म्हणते, मम्मी मला अजून दे. नाद खोळाच भात असतोय तुमच्या पूनमताईने केलेला. <laughs> एकच नंबर मसाले भात. आता बऱ्याच बहिणीला आठवण झाली बरं का मसाल्या भाताची. पूनमताई मसाल्या भाताची रेसिपी दाखवा, रेसिपी दाखवा. दाखवन दाखवन मसाल्या भाताची रेसिपी एखाद दिवस दाखवन. चहा पिली, नरड्याला आल्यावर झालाय. चला भाऊ बहिणीनो, आता मस्तपैकी वांग्याचं कालवण आणि मसाले भात खाती, तेव्हा जरा बरं वाटलं. लैंदी झालं मी मसाले भात खाल्ला नाही. काय सांगू तुम्हाला, म्हणजे असा झणझणीत मसाले भात खाल्ला नाही, लैंदी झालं. आज खावा लागल मला झणझणीत मसाले भात आणि वांग्याचं कालवण. वांग्याचं कालवण सुद्धा नाही लैंदी झालं मी खाल्लं. काय सांगू तुम्हाला, मला वांग्याचं कालवण, मसाले भात, बाजरीची भाकरी, वा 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 वा, लय आवडतं वांग्याचं कालवण, बाजरीची भाकरी, मसाले भात, वांग्याचं कालवण, वा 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 वा. आज खाणार मी मसाले भात, वांग्याचं कालवण पोट भरून. हा, वांगी बी एकच नंबर आणली होती तुमच्या दाजींनी, नादखुळाच. आणि सुगरण माझी लेक, माझ्या लेकीने बनवलंय वांग्याचं कालवण. माझ्यावानी शिकली स्वयंपाक करायला आणि ती करते ना माझ्यावानी स्वयंपाक, त्याच्यामुळं मला जास्त ही वाटत नाही. म्हणजे काय म्हणतात भाऊ बहिणीनं, म्हणजे आता माझ्यासारखा स्वयंपाक बनवते म्हणून आहे ना खाण्याची चव भेटते ना, त्याच्यामुळं मला समसम राहत नाही, कारण की लेक माझी माझ्यावानी स्वयंपाक करायला लागली या. हा.